हो.
तर पिझ्झा बनतो.
पिझ्झा तुला बनवता येते का?
हम्म. हम्म.
कसा बनवते रे? <laughs> तसं का?
हम्म.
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 चपाती बनव, चपाती.
बाग नाही.
हम्म.
बाग नाही रे, बाग.
भाकर.
हम्म.
भाकरचं आहे का ते?
पिझ्झा.
पिझ्झा.
हम्म.
बनव बरं, मला भूक लागली लवकर. कधी बनतो बाबड्या?
आता.
हम्म?
पंचमी.
बंद आहे ना. बनवता बनवता ए बी सी डी म्हणू आपण. हां.
पिझ्झा.
हां, सॉरी, पिझ्झा बनवता बनवता. हां, म्हण बरं. A B C D E F I J K L M N O P Q R
A B C D E F I J K L M N O P Q R S T U T W X Y Z.
T U V W X Y Z. Pizza होते का नाही?
होते.
हां, बनला का?
तुटलं.
हां.
तुटलं.
बाबा, लय भूक लागली मला, बनव ना पटकन.
थांब ना.
हां, बनव ना पटपट. तसं बनवते तर. हं? होय गड्या. तसं बनवते. नग बाबा, मला पिझ्झा. छी घाण, छी छी छी. आमचे व्हिडिओ रोज पाहत राहा.
आमचे जर पाहत करा.
आपल्या चॅनलला
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब करायला.